राम राम मंडळी, तर मी प्रियंका आणि priyankas khandeshi kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं चिन्ह दाबा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा.
तर मंडळी, आज मी बनवणार आहे मस्त घरीच असं टोमॅटो सॉस. तर चला तर मग रेसिपी बघूया. तर इथे मी 3 किलो टोमॅटो घेतले आहेत, छान असे स्वच्छ धुवून घेतले. खूप जास्त पिकलेले असे टोमॅटो घेतले नाही, बाकी असे लाल आणि बाकी थोडेसे असे पिवळट टोमॅटो घेतलेले आहेत. म्हणजे यामुळे आपला जो सॉस आहे, टोमॅटो केचप आहे, ते अगदी छान असं होतं, त्याला कलरही मस्त येतो. तर आता बघू शकतात तेही मी आता वरचं काढून घेतलेलं आहे आणि मस्त याचे मोठे मोठे पीस करून घ्यायचे. तर खूप जास्त बारीक कापत बसायची गरज नाही टोमॅटोंना, मोठे मोठ्या पीसेसमध्ये टोमॅटो कट करून घ्यायचे. तर मस्त असं टोमॅटो केचप तयार होतं. मस्त घरगुती आपल्या मुलांना मस्त घरचं असं टोमॅटो केचप तुम्ही देऊ शकता. जे बाहेरचं प्रिझर्वेटिव्ह असतं, कधीपासून बनवलेलं असतं, त्यापेक्षा मस्त असंच घरी बनवून द्या. ताजं असं आपलं घरी बनवलेलं टोमॅटो सॉस अगदी आणि सेम मार्केटसारखंच लागतं, मुलं आवडीने खातील ही माझी गॅरंटी आहे. तर मस्त असे सर्व टोमॅटो मोठ्या साईजमध्ये कट करून घ्यायचे. तर सर्व टोमॅटो आता मी मोठ्या स्लाईसमध्ये कट करून घेते. आणि टोमॅटो घेताना या प्रकारचे टोमॅटो घ्या, गावरानी टोमॅटो घेऊ नका, ते खूप जास्त आंबट असतात, सॉस खूप आंबट होतो. तर बघू शकतात इथे मी मस्त टोमॅटो सगळे असे कापून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो शिजवण्यासाठी मी कुकरमध्ये टाकून घेते. तर हे टोमॅटो शिजवायचे आहेत म्हणून याला कुकरमध्ये टाकून घेते. तुम्ही हवं तर एखाद्या पातेल्यामध्येही टाकून घेऊ शकतात, कुकरच हवं असं काही नाही. पातेल्यामध्येही टोमॅटो लवकर शिजतात, तसंही टोमॅटो अगदी लवकरच शिजतो म्हणून त्याला पातेल्यातही शिजवून घेतलं तरी काही हरकत नाही. तर मी इथे कुकरमध्ये टाकून घेते आणि जे टोमॅटोचं पाणी येतं ते पाणीही टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्याला वरून दुसरं पाणी टाकायची गरज नाही. तर सर्व टोमॅटो आता मी यामध्ये टाकून घेते. तर बघू शकतात सर्व टोमॅटो आता मी मस्त कुकरमध्ये टाकून घेतले आहेत, त्यातील पाणी होतं तेही टाकून घेतलं. आता इथे एक पोटली बनवायची आहे. तर त्या पोटली बनवण्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे मीडियम साईजचा, मस्त 4 फोडीमध्ये कट करून घेतला. त्यानंतर 8-10 लसूण पाकळ्या घेतल्या आणि काही खडे मसाले घेतले आहेत, त्यामध्ये दालचिनी, चक्रीफूल, लवंग, मिरी हे घेतले आहेत. तर अशी पोटली केल्यामुळे आपल्याला ते काढायला सोपं जातं, आपल्याला याचा फक्त फ्लेवर हवा असतो, हे आपल्याला वाटायचं नाही, ग्राइंड करायचं नाही, म्हणून या प्रकारे पोटली केली तर ती आपल्याला त्यामधून सहज लवकर काढता येते. जर तुम्ही असेच टाकून दिले खडे मसाले तर ते काढायला खूप कठीण जातात, एक एक मिरी एक एक लवंग काढणं खूप कठीण जातं. तर या प्रकारे मस्त अशी पोटली करा, यामुळे ती सहज काढता येते आणि आपला वेळ वाया जात नाही खडे मसाले काढण्यामध्ये. तर मस्त अशी पोटली आता मी मस्त तयार करून घेतलेली आहे. तर ही पोटली मस्त अशी तयार झालेली आहे. आता ही जी पोटली आहे ती मी त्या टोमॅटोंमध्ये टाकून घेते. तर या प्रकारे आतमध्ये टोमॅटोमध्ये टाकून घ्यायची, याचा मस्त त्यामध्ये फ्लेवर उतरतो. टोमॅटो शिजले की त्याचं थोडं पाणी होतं, ते नरम होतात, आपोआप पोटली त्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरतो. तर थोडंसं मीठ टाकून घेतलं तर आत्ता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, बाकी नंतर टाकायचं. तर आता याचं कुकरचं झाकण लावून मी मस्त 3 शिट्ट्या काढून घेते. तर टोमॅटो खूप लवकर शिजतात, 2-3 शिट्टींमध्ये सहज टोमॅटो शिजून जातात किंवा कमी गॅसवर 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकतात टोमॅटो शिजले आहेत, 3 शिट्ट्या झाल्या आहेत. मी पूर्ण कुकर गार होऊ दिला, त्याची वाफ जाऊ दिली. थोड्या वेळ तसंच बंद करून ठेवून द्यायचं, पूर्ण वाफ जाऊ द्यायची. आणि बघू शकतात तुम्ही पूर्ण असे टोमॅटो छान शिजलेले आहेत, पूर्ण नरम झालं आहे, किती त्याला पाणी सुटलं आहे तुम्ही बघू शकतात. आणि आता ही पोटली जी आहे ती आपण काढून घेऊ. बघू शकतात तुम्ही पोटली सहज काढली गेली, अजिबात वेळ लागला नाही. आणि जे त्यामध्ये कांदा, खडे मसाले वगैरे आहेत त्याची तुम्ही मस्त भाजीसाठी ग्रेव्ही बनवू शकतात, मसाला बनवू शकतात त्याचा ग्रेव्हीच्या भाजीसाठी. तर आता हे संपूर्ण गार होऊ द्यायचं. तर बघू शकतात मी टोमॅटो जे आहे ते पूर्ण गार होऊ दिले. आणि मग त्यानंतर आता मिक्सरमध्ये मी ते वाटून घेते. तर टोमॅटो आणि त्याचं काही पाणी आहे ते घेऊन मस्त फाईन अशी त्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. मिक्सरला छान वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकतात मस्त असं मी वाटून घेतलं, फाईन अशी प्युरी तयार झालेली आहे. आता ही जी प्युरी आहे ती आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला सॉस बनवायचा आहे, ज्या कढाईमध्ये किंवा पातेल्यामध्ये, त्यावरच मी गाळणी ठेवून घेतली. आणि आता ती प्युरी पूर्ण त्यामध्ये गाळून घ्यायची आहे. प्युरी या प्रकारे गाळून घेतल्यामुळे आपल्याला त्याच्या बिया ज्या असतात किंवा टोमॅटोचं साल असतं ते वरच्यावरती राहतं आणि मस्त अशी फाईन चिकन अशी प्युरी मिळते. तर आता हे छान असं गाळून घ्यायचं आणि याच प्रकारे मी बाकीही आता टोमॅटो मिक्सरमधनं बारीक मस्त त्याची प्युरी करून घेते आणि याच प्रकारे पूर्ण ते असं गाळणीने गाळून घेते, म्हणजे बिया त्याचे सालं ते सर्व वरच्यावरती राहतील. ते बघू शकतात मी संपूर्ण प्युरी अशी करून घेतली आहे आणि मस्त गाळून घेतली. मस्त अशी दाटसर प्युरी आपल्याला मिळाली आहे. आणि बघू शकतात किती त्याचा चोथावरती उरलेला आहे, बिया त्याचे साल. तर आता हे छान प्युरी तयार झाली आहे. ही आता शिजवायची आहे. यासाठी मी तिला गॅसवर ठेवून घेतलं. तर कढई आता गॅसवर ठेवून घेतली आहे आणि आता स्टार्टिंगला मी थोडी हाय फ्लेम ठेवली आहे. आता यामध्ये 1 कप साखर घालते आहे. तर टोमॅटो खूप जास्त आंबट नव्हते म्हणून 1 कप साखर पुरेशी होते, पण तुम्ही जर आंबट टोमॅटो घेतले, गावरानी टोमॅटो, तर कदाचित साखरेचं प्रमाण बदलू शकेल. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ आधी पण घातलं होतं म्हणून जरा बेताने घालायचं. त्यानंतर यामध्ये अर्धा कप व्हिनेगर घालून घेते. व्हिनेगरमुळे आपला जो सॉस आहे त्याची शेल्फ लाईफ वाढते, म्हणजे टोमॅटो केचप, टोमॅटो सॉस खराब होत नाही लवकर. त्यानंतर इथे मी 3 चम्मच कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकून घेतली आहे. यामुळे त्याला चव पण छान येते आणि कलरही छान येतो. तर कश्मीरी लाल मिर्च पावडर खूप जास्त तिखटही नसते म्हणून ती अगदी प्रमाणात त्याचं टेस्ट येते आणि कलरही छान येतो. तर आत्ता टोमॅटो प्युरीचा कलर तसा वाटतो आहे, पण थोड्या वेळाने जशी ती शिजत जाते, उकळत जाते, तसा त्याचा कलर अगदी बदलत जातो. आपल्याला कुठल्याही प्रकारचा कलर टाकण्याची गरज येत नाही. इतका छान टोमॅटो केचपला नॅचरली असा कलर येतो.
तर छान बघू शकतात आता मस्त त्याला उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर त्याचा थोडासा कलर बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. थोडासा स्टार्टिंगला असा फेस येतो, थोडासा येतोच फेस, नंतर तो आपोआप जातो. तर सतत ढवळत मंद तर मीडियम टू हाय फ्लेमवर किंवा मग लो फ्लेमवर मस्त हे हळुवारपणे शिजू द्या. फक्त मधामधात त्याला हलवत राहायचं. तर याला साधारणतः 20-1 मिनटं लागतात शिजवायला. त्याच्यात पाणी जास्त असलं तर ते पाणी आटण्यासाठी वेळ लागतो. तर बघू शकतात थोड्या वेळामध्ये टोमॅटो केचप अगदी छान शिजून झालं आहे, त्याचे बुडबुडे उडायला लागले आहेत आणि त्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. अगदी विकतच्या सॉससारखा त्याचा कलर दिसतो आहे. मी कुठल्याही प्रकारचा यामध्ये कलर मिक्स केलेला नाही आहे. तर बघू शकतात आता हे टेस्ट करू आपण झाला आहे की नाही सॉस. तर सॉस असा डिशमध्ये घ्यायचा आणि त्याच्या आजूबाजूला जर पाणी दिसलं नाही तर समजायचं आपला सॉस अगदी व्यवस्थित झाला आहे. आणि डिश अशी साईडला केल्यावर खूप जास्त तो खाली गळत नाही, म्हणजे आपला सॉस अगदी बरोबर झालेला आहे. सॉसमध्ये जर पाणी असेल तर ते लवकर खराब होईल, म्हणून पाणी पूर्ण आटवून घ्यायचं. तर मस्त असा केचप तयार झाला. पूर्णपणे गार करून घ्यायचा. अगदी तुम्ही फॅनच्या हवेत करा किंवा गार पाण्यामध्ये ठेवून हे सॉस गार करा, पण पूर्ण गार करायचा मगच तो बरणीमध्ये भरायचा. जर तुम्ही गरम असतानाच भरला तर तो खराब होऊ शकतो, म्हणून पूर्णपणे हा गार करून घ्यायचा आणि मगच हा बरणीमध्ये भरायचा. तर इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे. तुम्ही हवं तर एखादा प्लास्टिकचा डब्बा, एअरटाईट डब्बा घेऊ शकता, पण स्टीलचं भांडं अजिबात घ्यायचं नाही, स्टीलचा डब्बा घ्यायचा नाही, नाहीतर ते टोमॅटो केचप आंबट असतं, त्यामुळे ते स्टीलचा डब्बा खराब होऊ शकतो आणि टोमॅटो सॉसही खराब होऊ शकतो. तर मस्त असा टोमॅटो सॉस तयार आहे. तेही घरच्या घरी सेम बाजारात मिळतं तसंच टोमॅटो सॉस मस्त आता घरच्या घरी तयार आहे. मुलं आवडीने खातात. मुलांना का घरीच एवढं छान बनत असेल तर मुलांना का ते बाहेरचं प्रिझर्वेटिव्ह मिक्स केलेलं द्यायचं. तर याच प्रकारे नक्की असा टोमॅटो सॉस करून बघा आणि तुमच्या मुलांना छान असं हेल्दी खायला द्या. चला तर मग माझ्या रेसिपी आवडत असतील आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूला बेलचं चिन्ह येईल त्यावर क्लिक करा, त्याचबरोबरीने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा.